अमृताशी पैज जिंकणाऱ्या मराठी भाषेला मिळाला अभिजात दर्जा. मराठीसह बांगला, आसामी, पाली आणि प्राकृतलाही अभिजात दर्जा देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मराठी भाषा हा भारताचा गौरव असं सांगत पंतप्रधानांनी केलं मराठी जनांचं अभिनंदन. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे लोक मराठी भाषा शिकण्यास प्रेरित होतील, पंतप्रधान. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मराठी भाषा विभाग मंत्र्यांनी व्यक्त केला आनंद. केंद्र आणि साहित्य विश्वाचे मानले आभार. तेलबियांच्या क्षेत्रात स्वयंपूर्ण होण्यासाठी राष्ट्रीय अभियान आणि PM कृषी उन्नती योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. कळंबोली जंक्शनच्या विकासासाठी 770 कोटी रुपये मंजूर. चांगल्या विचारांनीच मानसिक आरोग्य निकोप राहू शकतं. स्वच्छ आणि निकोप समाजासाठी अध्यात्म या विषयावरील शिखर परिषदेत राष्ट्रपतींचं प्रतिपादन. आर्थिक विकासदर साध्य करतानाच महागाईवर नियंत्रण ठेवण्याच्या आव्हानांवर मात करत गेल्या एका दशकात भारतीय अर्थव्यवस्थेची वेगानं वाटचाल, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर. वाशिममधील पोहरादेवीसह ठाण्यात आणि मुंबईत विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी. किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता करणार वितरित. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत आज नाशिकजवळील एकलहरा इथं RPF अर्थात रेल्वे संरक्षण दलाच्या तुकडीचा दीक्षांत समारंभ. पश्चिम आशियातील वाढत्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर इराणच्या तेल संयंत्रांवर इस्रायलकडून हल्ला होण्याची शक्यता लक्षात घेता अमेरिका लक्ष ठेवून राष्ट्राध्यक्ष बायडेन यांची प्रशासनासोबत चर्चा. राज्य सरकारचा 2022-23 वर्षासाठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ बॅडमिंटनपटू आणि प्रशिक्षक प्रदीप गंधे यांना जाहीर. आणि महिलांच्या ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडसोबत. दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज यांच्यातही आज लढत. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी.